आम्ही आलो होतो स्वराज भाऊच्या लग्नाले तिवशाले.
अरे, सकाळी सुपारी हाकता का कल्ल्याचा कलर हाकता?
अरे लवडा, ह्या प्रश्नाला काय उत्तरच नाही सापडलं आजपर्यंत याचं.
अरे मूत पिन तर तूही पेशीन काय हो म्हणून राहिला.
लग्नात फॉकीच्या.
त्याच्यानंतर तास नंबर आहे.
अबे साला, मी आताच मोबाईल उघडायला पाहिजे होता, पुरा रेकॉर्ड झाला.
म्हटलं बाबा, माझ्या घर काय घेतो करून पुढच्या.
गोला पोरा जर विकला मग पुरे विकत घेऊ शकतो.
सिमेंटच्या पोटात गपल्या मारलाच झालं, नवीन जागा.
त्याच्यात नाही मारा.
हे होय.
पाट्या लावा लागेल मग.
हे याले पाहूनच म्हटलं होतं. आपतीचा धंदा आहे.
लय जण चालले बा हे.
बरं झालं दिवाण नाही सांगितलं, माय मोडमाळ झाला असता.
स्वराजचा पियो.
कोण?
आता पाहून घे मग.
तुम्हीच तर नाही पाहिला स्वराजले आतापर्यंत.
अबे लवड्या, आत्मा होईना ते, भूत होईना तो, भूत होईना. भूताले पाहत असते काय?
किती काही पावडर चोपडलं तरी भूत भूतच दिसणार आहे.
त्याले बाबू ते स्प्रे पेंटिंग करावं लागते.
पट्टा तयार होता काढून इकडे.
ये ना बे, इथं बसतं म्हणता.
बरं आहे, ते पत्रिका वगैरे आली का?
दिवसात.
पत्रिका वगैरे काहीच नाही.
तू फोटो टाकला म्हणून माहित पडला.
हो काय?
सगळ्यात पहिले ना आला पण.
पहिली इकडे पडली.
त्या कधी आहे पाहिजे ना.
दुसरी सायल्याची आहे.
त्याच्या डोक्यात लेट गेला.
लावड्या फार्मसी करूला फोकनीच्या मागे मित्र.
टाळ्यात घे ना.
सर, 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 या आमदार साहेब इकडे. चौकात या, चौकात.
साहेब, साहेब, थोडा.
साहेब, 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 बसा, बसा,
घ्या, घ्या साहेब, बसा.
पाहिजे डीपी चिपकशी.
आमदार
हवे.
उद्यासाठी राहायला पाहिजे.
पहिलेच काय होतं, काय
पहिलेच.
ओ आमदार.
अनासने सरांची भेट घ्या. अनासने सर.
नाही, पुढच्या सोड दिलेच आहे.
काल विशाल काय म्हणाले, जोपर्यंत या वंचित म्हणून निघत नाही तोपर्यंत एकही सीट येत नाही म्हणे त्यांची. पल्ला काही त्यांना काय आले.
अरे काय रे?
डबा घ्यायचा विचार आहे काय?
बाबा आणलाय, पाठवलाय त्या बाबाच्या हॉटेलावर, बनवायला लागले झिंगे.
झिंगे, बिना कपड्याचे झिंगे.
झिंगे झिंगे. उद्या तर त्या बुड्यानं हॉटेल चालू ठेवलं, पहिले कुठेच मारतो त्या हॉटेलाले फकनीच्या.
काही
मी तो कोण म्हणणार आहे आपल्याला?
थांब ना रे, उद्याचा विषय उद्या.
उद्या काय आजच सांगा लागणार नाही येईल हे
मग मजा येते ना, बंद करायला मजा येते ना मग उघडं असल्यावर.
बाबाला पहिलेच पाठवलं मी, दिल्लीला जा म्हटलं, डायरेक्ट दिल्लीला जा म्हटलं, तुम्ही गडबड नका करू. बरं
अबे कोणीच नाही ना जेवायला, सबन उठले ना. भरलंच राहणार आहे ना. अबे याले पोहायला जायचं आहे म्हणते आता. केलं
अनाथाने मास्तरनं बोलावलं.
अनासोने मास्तर पाहिलं हे मागवतोय. डायलॉग मारायला लावला, डायलॉग डायलॉग.
जमते जमते जमते.
अंगठी कशी जायची, अंगठी कशी?
भाई और बहनों.
एकदा बाई.
भाई और बहनों.
हा.
यश बदल गया अभी.
नाही नाही नाही
ते बुडी शिव्या तुले.
नाही नाही, पडत नाही.
मजबूत आहे.
मजबूत आहे.
अरे बाबू, साहिल खाली उतर, पळण म्हणते.
म्हैस कोण आहे?
साहिल, साहिल, साहिल.
ऐकून घे, सांग ना काय आहे तो.
पहिले हसून घे.
पण चमकला.
संध्याकाळी दारू पाजायला लागते सारीला.
पहिल्या दारीची.
आपण नाही रे बा आपण.
सांगून ठेवू काय दारू?
दारू प्या.
बोके दारू पिशील काय?
कोणती?
अरे अरे, सकाळी सुपारी हाकता का कल्ल्याचा कलर हाकता?
मी पण माझी पेशील ना?
अरे लवडा, ह्या प्रश्नाला काय उत्तरच नाही सापडलं आजपर्यंत याचं.
सारे मूत पिन तर तूही पेशील काय हवा म्हणून राहिला.
जाग्यावर आमच्या सोबत असं घडायला नाही पाहिजे, त्यासाठी सगळं सांगतो. अबे आमच्यासोबत असं कारण होऊ शकत
पुरं हे होऊन जाईल, सत्यानाश होऊन जाईल पुरा मग.
थूक ना थूक.
ते बघ, ढोंगरा.
व्हिडिओ याला पुरे पाय वरती गेले.
गेलो बरं असा पहिले खुर्ची घ्यायलाच गेलतो पहिले.
तरी हाती नाही आली.
बंद कर, बंद कर त्याच्या त्याच्या.
अबे ते
दिवसभर लटकले.
हो ना, लवडा अशाच राहते ना.
खराब होते 100%. आता सांगतो.
कोण का बोक्या उलटा उरायला काय?
ते झालंय म्हटलं त्याचं ते काटून शर्ट बाय.
झालाय ते.
आज दिवस चांगला नाही आपण जिथं गेला तिथं.
आणला होता त्याच्यावर.
कोण आणला रे खरा?
पाहिलं दोन्ही हातानं खुर्ची धरून आहे.
काय करू बाई, चिल्लर घ्या.
ब्लॉक टाकतो ना संध्याकाळी. कोण? अरे का रे बाबू दीपक?
लग्नात पकडीच्या.
त्याच्यानंतर तास नंबर आहे.
अबे झाला, मी आताच मोबाईल उघडायला पाहिजे होता, पुरा रेकॉर्ड झाला.
स्वराजले मारायला नाही भेटलं ना.
अरे बापरे, कमी आज ना डुकरा.
मी घेतलं त्याच्या अंगावर पडती बागा तिथून.